सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. देवीचं नवरात्र सुरू झालेलं आहे आणि या नवरात्रामध्ये सर्व महाराष्ट्रभर नैवेद्यासाठी कडकण्या बनवल्या जातात. आवाजावरून लक्षात आलंच असेल, आपल्या कडकण्या छान कुरकुरीत बनलेल्या आहेत. नमस्कार, मी सारिका आणि स्वागत आहे तुमचं Sarika's Evinceमध्ये. शारदीय नवरात्राच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण पौष्टिक आणि तसंच पारंपरिक पद्धतीने कडकण्या कशा बनवल्या जातात त्याची रेसिपी आज इथे आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये एक वाटी गूळ काढून घेतलेला आहे आणि त्याच वाटीने मी इथे पाऊण वाटी गरम पाणी घेतलेलं आहे. गरम पाणी अशासाठी घेतलेलं आहे की जो गूळ आहे तो लवकर मेल्ट होईल, आपला वेळ वाचेल म्हणून मी इथे गरम पाणी घेतलेलं आहे. तर चमच्याने अशा पद्धतीने फिरवून गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. तर मी इथे थोड्या वेळासाठी हे पातेलं बाजूला ठेवते, तोपर्यंत गूळ मेल्ट होईल. इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे मी साजूक तूप घेतलेलं आहे. तर हे तूप कडकडीत गरम करायचं आहे इथे. त्यानंतर मी इथे 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे आणि 2 मोठे चमचे बारीक रवा घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर मी इथे वेलची, जायफळ आणि सुंठ एकत्र पूड करून घेतलेली आहे. ती पूड इथे मी पाव चमचा टाकून घेते आणि तेही व्यवस्थित मिक्स करून घेते. तोपर्यंत इकडे तूपही व्यवस्थित गरम झालेलं आहे. छान कडकडीत मोहन याच्यावरती आपण घालून घेऊया. आता तूप आपलं गरम आहे, त्यामुळे मी इथं चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित मिक्स करून घेते आणि थंड झालं की आपण याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हाताने व्यवस्थित तूप सर्व पिठाला चोळून घ्यायचं आहे. सर्व पीठ अशा पद्धतीने चोळून घेतल्यानंतर त्याची मूठ वळते का ते बघायचं. मूठ वळली म्हणजे आपलं मोहन व्यवस्थित लागलेलं आहे. इकडे तोपर्यंत गूळही पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता हा गूळ आपण गाळून घ्यायचा आहे. थोडं थोडं करत हा गुळाचं पाणी टाकून आपण कणिक मळून घेणार आहोत. कणिक आपल्याला घट्ट मळायची आहे, खूप पातळसर करायचं नाही आहे. हे जे आपण गुळाचं पाणी केलेलं आहे ते जर पाणी तुमचं कणिक तिंबताना संपलं तर तुम्ही साधं पाणी थोडंसं त्यात टाकून घेऊ शकता. शक्यतो तेवढ्या पाण्यात कणिक मळून होते, पण गव्हाच्या प्रकारानुसार पाणी थोडं कमी जास्त होऊ शकतं. एक वाटी गूळ आणि पाऊण वाटी पाणी जेवढं घेतले होतं तेवढ्या सगळ्या पाण्यामध्ये ही कणिक मळून झालेली आहे. मला व्यवस्थित पाणी पुरलेलं आहे आणि कणिक अशा पद्धतीने जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही अशी मळून घेतलेली आहे. अर्धा तास रेस्ट दिल्यानंतर तुम्ही बघू शकता ही कणिक थोडीशी घट्ट झालेली आहे. तर मी याच्यावरती थोडंसं तूप टाकून याला मऊ करून घेते.
अशा पद्धतीने कणिक छान मऊ करून घेतली की आपण जे गोळे करणार आहोत कडकण्या बनवण्यासाठी त्याला चिराही जात नाहीत. 5 मिनटं व्यवस्थित मळल्यानंतर आपण आता याचे गोळे करून घेऊया. एका आकाराचे आणि एकसारखे गोळे आपण इथं करून घेणार आहोत, त्यामुळे कडकण्यांचा आकारही एकसारखा होईल. तर अशा पद्धतीने मी थोडेसे गोळे करून घेतलेले आहे आणि राहिलेलं पीठ मी इथे झाकून ठेवलेलं आहे परत. तर आता आपण कडकण्या लाटायला घेऊया. पोळपाटावरती अशा पद्धतीने एक लाटी घेऊन त्याला आपण तूप लावून घेणार आहोत. वरती आणि खाली दोन्ही साईडला तूप लावून घ्यायचं आहे, ज्यामुळे कडकणी खाली चिटकणार नाही पोळपाटाला. एकदम पातळ लाटून घ्यायची आहे कडकणी आपल्याला, जेवढे आपण पातळ लाटू शकतो. सर्व बाजूनी फिरवत फिरवत अशा पद्धतीने आपण ही कडकणी लाटून घेऊया, म्हणजे सर्व बाजूनी ती सेम आकाराची होईल. कडकण्या ह्या पातळच लाटायच्या असतात, त्यामुळे ज्या आपण त्याच्या लाट्या बनवलेल्या आहेत त्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार, म्हणजे तुम्हाला जर कडकणी मोठी बनवायची असेल तर लाट्या थोड्याशा मोठ्या घ्या आणि छोटी बनवायची असेल तर लाट्यांची साईज छोटी करा. तर मी इथे एक झाकण घेतलेलं आहे डब्याचं आणि त्याच्या आकाराने मी इथे कडकणी कापून घेते आहे. एक चमचा आहे माझ्याकडे असा, तर त्यांनी मी ही कडकणी कापून घेतलेली आहे. काटे चमच्याने कडकणीवरती थोडे छिद्र पाडून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपली कडकणी फुगणार नाही. आणि तुम्ही साईज बघू शकता, एवढ्या साईजची कडकणी झालेली आहे. असा चमचा नसेल तरी तुम्ही फक्त झाकणाने त्याला आकार देऊ शकता. अशा पद्धतीने कटरनी काढून घेतल्यामुळे त्याचा आकार एकसारखा होतो आणि कडकल्या आपल्या सारख्या दिसतात. तर मी इथे जेवढ्या लाट्या केल्या होत्या तेवढ्या लाटाच्या मी इथे कडकण्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही जर कडकण्या जास्त प्रमाणात बनवत असाल तर बॅचमध्ये कडकण्या बनवा आणि त्या तळून घ्या, किंवा तुम्ही जर कडकण्या एकदम लाटून घेणार असाल तर ताटामध्ये एक लेअर झाली की त्याच्यावरती कपडा किंवा पेपर झाकून घ्या आणि त्याच्यावरती मग दुसऱ्या लेअर टाका आणि त्या झाकून ठेवा, नाहीतर हवेमुळे कडकण्या अशा कडक होतील आणि त्या व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत. इथे मी तळण्यासाठी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि खूप जास्ती कडकही तेल आपल्याला गरम करायचं नाही. कडकण्या ह्या खूप पातळ केलेल्या आहेत आपण, त्यामुळे त्या लगेचच करपतील. त्यामुळे थोडंसं तेल गरम झालं की मग आपण ही कडकणी अशी टाकून घेणार आहोत आणि त्याला आलटून पलटून अशा पद्धतीने छान व्यवस्थित खरपूस असं तळून घेणार आहोत. खूप जास्त वेळ तळायची नाही आहे कडकणी, थोडीशी लालसर झाली की मग आपण काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता असा बदामी कलर आला की आपण कडकणीला काढून घेणार आहोत, कारण खूप जास्त लाल होईपर्यंत जरी तळली तरी ती खाली काढेपर्यंत काळी होऊन जाते. कारण आपण गरम तेलातून काढलेलं असतं तर त्याची कुकिंग प्रोसेस ही चालूच असते, त्यामुळं ती खाली काढेपर्यंत काळी होते. तर खूप जास्त लालसर आपल्याला करायची नाही आहे. आणि तेल एकदा गरम झालं की आपण गॅसची फ्लेम ही स्लोवरतीच ठेवलेली आहे, तर स्लो फ्लेमवरतीच अशा पद्धतीने ही तळून घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सर्व कडकण्या मी खरपूस अशा तळून घेतलेल्या आहेत, ज्यामुळे आपल्या कडकण्या हे छान कुरकुरीत होतात. या नवरात्रीमध्ये अशा पौष्टिक आणि पारंपरिक पद्धतीच्या कडकण्या तुम्ही नक्की करून बघा आणि रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करून हाईपचं बटन नक्की क्लिक करा. परत एकदा नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आई तुळजाभवानी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.